पहलगाम हल्ल्यातील शहीद आमचे जे भारतीय शहीद झाले त्यांच्या निषेधार्थ पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. पाकिस्तान तू आँख उठाएगा तो हम तेरे साथ ऐसा हल करेंगे तेरा कि तेरे तेरे चिराग को भी तेरे को जो है बाकी नहीं रखेंगे. हमारे पास हम भारतीय ऐसे हैं जो मिलजुल के रहते हैं और हमारे साथ ऐसा हाल तेरा जो करे तू कर रहा है, तेरे ये हाल की वजह से जो हम आज तकलीफ़ में हैं और तू चुल्लू भर पानी के अंदर डूबने जैसा है. तेरा हमने आज पानी बंद करे, तेरा हर चीज़ तेरी बंद करने के वास्ते हम तैयार हैं और तेरे साथ ऐसा लड़ेंगे कि तेरा नामो निशान बाकी नहीं रखेंगे. हम ये हमारे भारतीय शहीदों को आज श्रद्धांजलि अर्पित करते हैं और सबके सभी हम पक्षी जो है आज बंद रखे हैं लोहा, और लोहा बंद उस वजह से रखा गया है और सबके साथ श्रद्धांजलि रखते हैं और यही मेरे दो शब्द ख़त्म करता हूँ. जय हिंद.
कश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानने जो भ्याड हल्ला केला आणि त्यामध्ये निष्पाप भारतीयांचा बळी गेला, त्या ठिकाणी त्यांना धर्म विचारू विचारू गोळ्या घालण्यात आल्या. अशा या भ्याड हल्ल्याचा आज लोहावासियातर्फे जाहीर शब्दामध्ये या ठिकाणी सर्वपक्षीय बंद पुकारून त्यांचा निषेध करण्यात येतो. या बंदमध्ये सर्व पक्षीय जाती धर्माचा कुठलाही लवलेश न बाळगता राष्ट्रप्रथम म्हणून या ठिकाणी आपल्या भारतीयाच्या प्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी आणि त्या पाकड्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी लोहावासियांनी बंद पुकारलेला आहे. त्यामध्ये सर्व व्यापारी बांधवांनी आणि सर्व लोहावासियांनी या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या ठिकाणी पक्षाचा संबंध नाही आणि कशाचा संबंध नाही, महाराष्ट्राची परंपरा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्र प्रथम येतं आणि राष्ट्राची संवेदना ही लोहावासियांना आहे, म्हणून हा आज बंद पुकारण्यात आलेला आहे. आणि जितक्या तीव्र शब्दामध्ये या पाकड्याचा निषेध करता येईल तितक्या तीव्र शब्दामध्ये हे लोहावासीय आज या ठिकाणी या पाकिस्तानी अतिरेक्यांचा या ठिकाणी निषेध करत आहोत. आणि या हल्ल्यामध्ये जे भारतीय माझे बांधव मृत पावलेले आहेत त्यांच्या आत्म्यास श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज एकत्रित थांबलो आहोत.